जर तुम्ही कधी देवगिरी किल्ल्याबद्दल ऐकलं असेल किंवा वाचलं असेल तर त्यामध्ये तुम्ही या तोफेचा उल्लेख नक्कीच बघितला असेल. तर ही आहे मेंढा तोफ, जी की पंचधातूने बनवलेली असून काही ठिकाणी हिचं वजन 11,000 किलो तर काही ठिकाणी 14,000 किलो असं सांगितलं जाते. तर नमस्कार मंडळी, मी आहे तुमचा शुभम सोळंकी. सकाळी जवळपास 8च्या सुमारात आपली सगळी मित्रमंडळी घेऊन आपल्या देवगिरी किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलो आणि त्यातलं सगळ्यात महत्वाचं काम म्हणजे पहिले आपल्या सगळ्या मंडळीची तिकीट काढून घेतले. किल्ला पाहायची सगळ्यात जास्त हौस मला असल्यामुळे किल्ला पाहिले सगळ्यात पुढे पण मीच होतो. किल्ल्याच्या आत आल्यानंतर पहिले आपल्याला दर्शन झाले या तोफाचे आणि या तोफाचे दर्शन घेतल्यानंतर आपण पोहोचलो सरस्वती बावडीकडे, म्हणजे सरस्वती विहिरीकडे. आता बाकीच्या तर मला माहित नाही, पण आतापर्यंत मी बघितलेल्या विहिरीपैकी सर्वात सुंदर स्ट्रक्चरची आणि सर्वात मोठी विहीर हीच होती. आता देवगिरी किल्ल्याच्या पायथ्याशी जेवढे पण महत्वाचे ठिकाण होते तेवढे आम्ही पाहून घेतले आणि देवगिरी किल्ल्यावरून आपल्याला परत यायला जास्त उशीर व्हायला नको, त्यामुळे आम्ही थेट प्रवास सुरू केला देवगिरी किल्ल्याच्या वरच्या साईडले. किल्ल्याकडे जात असताना सगळ्यात पहिले दर्शन झाले आपल्याला मेंढा तोफाचे, ज्याची माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेली आहे. आता तुम्ही जो हा पूल पाहू राहिले तो असा एकमेव पूल आहे ज्याद्वारे तुम्ही देवगिरी किल्ल्याच्या आतमध्ये जाऊ शकता. आता नेमकं देवगिरी किल्ल्याच्या आतमध्ये पोहोचलो तर आमचं स्वागत झालं या भयंकर अंधकाराने. अंधकाराच्या बाहेर आलो, म्हणलं आता आपलं नवीन नवीन रक्त डायरेक्ट 120च्या स्पीडनं वर चढू, पण कशाचं काय 20-30 पायऱ्या चढत नाही, डायरेक्ट चांद तारे आठवले. आता नेमकंच पायऱ्या चढून वर आलो होतो तेवढ्यात मोर भाई म्हणतो तुम्ही थकले असाल, थोडं निसर्गाचा आनंद घ्या म्हणजे थोडी एनर्जी येईल. थोडा निसर्गाचा आनंद, गणपती बाप्पाचे दर्शन आणि या आईचा आशीर्वादाचा टिया लावून परत आपला 120च्या स्पीडने प्रवास सुरू केला. आता ज्या ज्या ठिकाणी मला शॉर्टकट मार्ग दिसत होता त्या शॉर्टकट मार्गाने मी सगळ्यात आधी वर पोहोचलो आणि ही बिरादरी पाहिल्यानंतर मला वाटलं अरे भाई आता तर आपण किल्ल्याच्या सर्वात वरच्या टोकावर पोहोचलो. पण माझा आनंद फक्त क्वचित क्षणांचा होता. तेवढ्यात माझा मित्र म्हणतो भाई आपल्याला अजून वरती जाणं आहे. मग काय आपले हातपाय तोंड वाकडे करत करत शेवटी किल्ल्याच्या वरती पोहोचलोच. आणि हा पहा आपल्या देवगिरी किल्ल्याहून दिसणारा सर्वात सुंदर नजारा. तुम्ही व्हिडिओ मध्ये फक्त एवढं पाहिले की आम्ही वरती कसं चढत आलो, पण या किल्ल्यावर पाहण्यासारखं खूप काही आहे, जसं की दुर्गा तोप, काळा पहाड तोप, मेंढा तोप, तोपखाना, हत्ती तलाव, चिनीमाल आणि असं बरंच काही. आणि त्यानंतर पोहोचलो देवगिरी किल्ल्याच्या सर्वात वरच्या टोकावरती, तिथे जाऊन पूर्ण केली आपल्या प्रत्येक शिवभक्ताची आणि महाराणा प्रताप भक्ताची इच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, हिंदू सूर्य महाराणा प्रताप की जय. शेवटी एवढं सांगतो की ऐतिहासिक स्थळ नक्की बघा, कारण आपण जे जीवन जगतोय ते जीवन जगण्यासाठी आपल्या राजा महाराजांनी कोणता लढा दिलाय हे जाणणं खूप महत्वाचं आहे. तर आजच्यासाठी एवढंच मंडळी, असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या भावाला फॉलो नक्की करून घ्या.